हां, थोडं थोडं पाठीमागं सर, थोडं थोडं पाठीमागं सर, पाठीमागं सर सरकलं का खुर्च्या पाठीमागं करा.
आज अहमदपूर शहरामध्ये
नजीक जाओ आवाज आता.
माझ्या एक एका मित्र पत्रकारांचा आज वाढदिवस आपण साजरा करत आहोत. त्रेचाळीसव्या वाढदिवसाला उपस्थित असलेले महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष माझे मित्र स्वामी सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शिवानंदजी हेंगणे, श्रीयुत बाबासाहेबजी, श्रीयुत गुंडुलेजी, बुद्रुकर सर, कबीरभाई महाजनजी, भूषण मनियार, पारेकर, चंद्रशेखरजी भालेराव आणि उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार मित्र. सकाळी तसं भेट होईल की नाही म्हणून त्यांना फोनवरूनच मी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. मग त्याच्यानंतर मग लातूरला माझी मिटिंग, सुगावला कार्यक्रम आणि एका कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं येत असताना निरोप आला की गायकवाड सरांचा या ठिकाणी आपल्याला वाढदिवस करायचा, बहुजनाचा आवाज. तर म्हटलं ठीक आहे, येतो आपण. ते कार्यक्रम संपल्यानंतर इथं आलो. या ठिकाणी गायकवाडांनी खूप चांगल्या प्रकारचं कमी कालावधीमध्ये या क्षेत्रामध्ये त्यांनी दबदबा निर्माण केलेला आहे. तुम्ही सगळी मंडळी पत्रकारितेचं अतिशय चांगलं काम करता. अहमदपूरमध्ये एक परंपराच आहे की या पत्रकारितेमध्ये अधिक आतापर्यंत आलेलं बघितलं तर सगळे प्राध्यापक शिक्षक वर्ग आहेत. याच्यामुळं त्यांनी आपल्याला जो पायंडा पाडलेला आहे याच पद्धतीनं आत्ताचे देखील आमचे पत्रकार या ठिकाणी त्या वाट्यानं जात असतात. तुम्ही तुमचं चांगल्या प्रकारचं काम करत असता. येणाऱ्या माणसाने कसं घ्यायचे त्याच्यावर अवलंबून असतं. तुम्ही सूचना केल्याच पाहिजेत. एखाद्या ठिकाणी अपघात झाला, प्रशासनाचं लक्ष आहे का आमदाराचं लक्ष आहे, त्याच्यात वाईट मानून घेण्यासारखं काय, त्याचा आधार घेऊन आपण प्रशासनाला फोन केला पाहिजे की बाबा असं असं आहे, पेपरला बातम्या आल्या, लोकांची खूप अडचण व्हायला लागली आहे आणि ताबडतोबीने तिथं काहीतरी मार्ग काढला पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपण जर अंगावर घेतलो किंवा डोक्यात घेतलो तर मग आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. सांगितलं तुम्ही की पत्रकारिता तशी खूप अवघड बी आणि सोपी बी. तुमच्या एका वाक्यानं कित्येक लोकांचं आयुष्य घडू शकतंय आणि कित्येक लोकांचं बर्बाद होऊ शकतं. पण तुम्ही जे आतापर्यंत काम केलं ते सगळं बरं व्हायचंच काम केलं, समाजाला दिशा देण्याचं काम केलं, जागं होण्याचं काम केलंय आणि निर्भीडपणानं केलं आहे. म्हणून अशा प्रकारच्या पत्रकाराची देखभाल करणं, त्यांच्या पाठीशी उभा राहणं, म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशा प्रकारची या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मग आता नवीन जे आलेलं आहे यूट्यूबसारखं, पूर्वीच्या पत्रकारितेमधला आणि आत्ताच्या पत्रकारितेमधला फरक आहे. आम्हाला पहिलंच खूप सोपं होतं. आम्ही भाषण करताना कधी आमच्याकडून शब्द गेला, मी असं म्हणलोच नाही म्हणायला भाग होतो.
म्हणायचं हो.
पण आता गायकवाड असं म्हणलो नाही नाही तेवढंच कट करून बघा. त्याच्यामुळं कमी बोला पण खरं बोला.
खरं बोला.
मागे एकदा आपल्या नगरपालिकेमध्येच कार्यक्रम होता आणि दिलीपराव तिकडून कुठून तर आले.
हो.
हा, बरोबर आहे.
मी म्हणलो या मालक. आता हे सहज म्हणते ना, विरोधी पक्षात जरी असले ते तर त्यांनी डोळा घातले.
हा.
ते म्हणले लगेच डोळ्याचं काय गमक असा काय म्हणजे आहे काय वेगळं काय काय तर तसं वेगळं काही नव्हतं, पण काहीतरी आहे म्हणून त्यांना त्याच्यातून काढून घ्यायचं होतं. पण ते तिथंच आवरले आणि शांत राहिले. म्हणून अशा प्रकारचे आमचे गायकवाड आहे. आणि मग हे अहमदपूर शहर जर बघितलं तर बाहेरच्या लोकांना जास्त सहकार्य मिळते, कामाला संधी भेटते. आता बुद्रुक पाटील इथले नाहीत बघा तुम्ही, या शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम केलं त्यांनी आणि मग बाकीच्याही गोष्टी खूप चांगल्या करतात. आता गायकवाड तर मुखडवून आल्या, फक्त गमछा नाही त्याच्या कानावर हो ना, आहे का नाही?
गमछा नाही हो. काढला गमछा ते. हा, काढला आम्ही आला.
म्हणजे अनेक बरेच लोक बाहेरचे देखील असू शकतात. म्हणून हा जरी विनोद असला तर खरा आहे की आपण बाहेरून गेल्यानंतर एक उदाहरण सांगतो, अदरवाईज घेऊ नका. प्रभू रामचंद्रांनी जर अयोध्या सोडली नसती अयोध्या सोडली नसती तर ते रामराज्यच राहिले असते. त्यांनी अयोध्या सोडली वडिलाचं वचन पूर्ण करायसाठी वनामध्ये चौदा वर्ष त्यांनी फिरले, वनवास शोधला. त्याच्यामुळं खूप चांगलं झालं. राक्षसाचा नायनाट केला, ऋषी मुनींची सेवा करता आली आणि सगळं निसर्ग बघता आला. गंगा जमुना नदीचं त्या पवित्र स्नान करता आलं, त्यांना तीर्थ म्हणून घेता आलं. म्हणून पुरुषोत्तम महापुरुष, कारण त्याला मर्यादा पुरुष मर्यादा पुरुषोत्तम.
पुरुषोत्तम मर्यादा.
जर त्यांनी अयोध्या सोडली नसती तर ते रामराज्यच राहिले. म्हणून ज्या ज्या लोकांनी आपलं गाव सोडलंय त्या माणसाची प्रगती झाली. कधी बघा तुम्ही. आणि जे नाही मला करमना, मला मायबाप नाही, हा नाही नाही हे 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 कमी लोकांचं.
मग आम्ही तात्या इथलेच आहोत की आता काय, आम्ही तात्या इथलेच. नाही नाही, उग्या असं.
पण ज्यांनी आपलं वतन सोडलंय ते अमेरिकेत गेले, लंडनमध्ये गेले, इथून जाऊन मुंबईला.
हा, बरोबर, करेक्ट.
आता तर अशा प्रकारचं गायकवाडांनी केलेलं आहे. म्हणून खूप चांगलं काम त्यांचं चालू आहे. आम्हालाही मागल्या वेळी देखील स्वामी महाराजाचा वाढदिवसाला बोलवतात, आपलं समजून बोलवतात, आम्हाला सूचना करतात, असं करा, अशा प्रकारच्या सूचना करतात. असंच काम आपलं मिळून चाललं पाहिजे. आणि या ठिकाणी अधिक न बोलता तुमच्या गायकवाड साहेबाला वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्या वतीनं आणि माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या मनात जे जे काही इच्छा आहे, मला मंत्री करायची जर इच्छा असली
ते पूर्ण.
तर ते भगवान पूर्ण करो.
करो.
आता आम्ही मंत्री झाला, आम्ही मंत्री झाला, तुमचं
हो, बरोबर आहे ना.
मला संत्री भेटते, मला संत्री भेटते.
संत्री होणार, हा, संत्री होणारच मग.
हा विनोद थोडा बाजूला ठेवू. खूप चांगला योग आला, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. असंच सगळ्यांनी मिळून मतदारसंघाचा आपण विकास करायचा प्रयत्न करू, राष्ट्रीय एकात्म जोडायचं काम करू, एका धाग्यात बांधायचा प्रयत्न करू, सर्व जाती धर्माला घेऊन चालू आणि मतदारसंघाचा विकास करायचा. विकास चौफेर झाला पाहिजे, शैक्षणिक झाला पाहिजे, सांस्कृतिक झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांना मलाही सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा गायकवाड साहेबाला आणि आपल्या मित्रपरिवाराला पुन्हा तुमचे आभार मानतो. आम्हाला बोलवलात, आपलं समजून बोला, त्याबद्दल असंच प्रेम आणि आशीर्वाद माया भविष्यात राहावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.